नमस्कार मंडळी, आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. गौराईचे दिवस चालू आहेत, एकदम आनंदात सगळं चालू आहे. तुम्ही बघू शकता किती एन्जॉय केला आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा.
काय ग बाय?
तुला मी देते.
कुणाच्या घरी?
चांभाराच्या घरी.
पण शिवता प्राण जाय.
काय ग माय?
तुला मी देते.
कुणाच्या घरी?
तेल्यांच्या घरी.
नको ग बाय, नको बाय, तेल काढता प्राण जाय.
तेलींना.
काय ग माय?
तुला मी देते.
कोणाच्या घरी?
न्हाव्याच्या घरी.
नको ग बाय, नको बाय, केस काढता प्राण जाय.
तेलींना.
काय ग माय?
तुला मी देते.
कोणाच्या घरी?
गायकवाडांच्या घरी.
असू दे ग बाय, असू दे ग बाय, सुखी हाय, सुखी हाय, सुखी हाय, सुखी हाय.
डोकं दुखतंय.
काय करू माय?
बाजारात बिजारात जावा की ग.
काय पाहिजे?
जातो की ग.
जातो की ग.
फुटाणा वटाणा आणा की ग.
आणतो की ग.
आई माझं डोकं दुखतंय. हॉटेलात बिटेलात जावा की ग.
जातो की ग.
पिझ्झा बिझ्झा आणा की ग. आई माझं
पिझ्झा पाहिजे. आणतो.
हॉटेलात एलवेच्या हॉटेलात जावा की ग. बिर्याणी आणा की ग.
आणतो बाय.
आई माझं
बिर्याणी पाहिजे.
तिकडून आले बाबा माझे, विचारत होते मला ग.
काय ग लेकी सासरवास आठवलं तुला ग.
काय ग लेकी सासरवास आठवलं तुला ग.
सासऱ्याचा हिसका जीवाला चुटका, काय सांगू बाबा तुम्हाला.
तळ्यावरी गौरी धुती,
वरी सूर्य चमकती.
साडीवरी सूर्य चमकती.
चमक चमक साडीवर हिरवा रंग माळीवर, तळ्यावरी
गौरी धुन धुती, तळ्यावरी गौराई धुन धुती. तुझ्या ग डोरल्यावरी
सूर्य चमकती.
डोरल्यावरी सूर्य चमकती. चमक चमक डोरल्यावर हिरवा रंग
माळीवर तळ्यावरी गौरी धुन धुती.
तळ्यावरी गौराई धुन धुती. नाच गौरी नाच ग,
नाच गौरी नाच ग,
नाच गौरी नाच ग,
नाच गौरी नाच ग,
लेकी गौरी नाच ग,
लेकी गौरी नाच ग.
पैंजण देतो पाच ग, लेकी गौरी नाच ग.
पैंजण देतो पाच ग, लेकी गौरी नाच ग.
नाच गौरी नाच ग,
नाच गौरी नाच ग,
लेकी गौरी नाच ग,
लेकी गौरी नाच ग.
जोड देतो नाच ग लेकी गौरी नाच ग.
कोटड्या देतो पाच ग लेकी गौरी नाच ग.
नाच गौरी नाच ग.
नाच गौरी नाच ग.
नाच गौरी नाच ग.
नाच गौरी नाच ग.
झिम्मा घालू खडा खडी.
झिम्मा घालू खडाखडी.
झिम्मा घालू खडा खडी.
झिम्मा घालू खडाखडी.
माझ्या झिम्म्याला झाली रात.
माझ्या झिम्म्याला झाली रात.
माझ्या झिम्म्याला झाली रात.
माझ्या झिम्म्याला झाली रात.
कोल्हापूरच्या बाजारात.
कोल्हापूरच्या बाजारात.
कोल्हापूरच्या बाजारात.
कोल्हापूरच्या बाजारात.
कोल्हापूरची अंबाबाई नक्षीदार नक्षीदार.
कोल्हापूरची
कोल्हापूरची अंबाबाई नक्षीदार नक्षीदार.
कोल्हापूरची अंबाबाई नक्षीदार नक्षीदार.
तिच्या हाती सोळा शस्त्र.
तिच्या हाती सोळा शस्त्र.
बोल की.
तिच्या हाती सोळा शस्त्र.
तिच्या हाती सोळा शस्त्र.
हॅलो.
तिच्या हाती सोळा शस्त्र.
अजून आत्ताच आलं, या लागले हळूहळू.
सोळा शस्त्रांना ऐंशी मोती.
हाय, आता खेळायला लागले की सगळी.
सोळा शस्त्रांना ऐंशी मोती.
होय.
ऐंशी मोती.
झिम्मा घालू खडा खडी.
येणार असलं तर ये, काय अजून गर्दी वाढलेली नाही, आता वाढायला लागली हळूहळू.
झिम्मा घालू खडा खडी.
हां हां.
घालू खडाखडी.
माझ्या झिम्म्याला झाली रात.
माझ्या झिम्म्याला झाली रात.
माझ्या झिम्म्याला झाली रात.
माझ्या झिम्म्याला झाली रात.
कोल्हापूरच्या बाजारात.
कोल्हापूरच्या बाजारात.
कोल्हापूरची टेंबोली नक्षीदार.
कोल्हापूरची टेंबोली नक्षीदार.
तिच्या हाती सोळा शस्त्र.
तिच्या हाती सोळा शस्त्र.
तिच्या हाती.
उभी ग सदा मी दारी उभी ग.
आला सासरे ग.
फिरून आल्या सासरे ग.
फिरून आले सासरे ग.
फिरून आले सासरे ग.
ज्योतिबाला नेलं नाही मला. सण आला या ग. सण आला या ग. गौराईचा मोठ्या आनंदाचा. गौराईचा मोठ्या आनंदाचा. बाई मी गवर पूजिली. घालू खडा खडी.
झिम्मा घालू खडाखडी.
झिम्मा घालू खडा खडी.
झिम्मा घालू खडाखडी.
माझ्या झिम्म्याला झाली रात.
माझ्या झिम्म्याला झाली रात.
माझ्या झिम्म्याला झाली रात.
माझ्या झिम्म्याला झाली रात.
कोल्हापूरच्या बाजारात.
कोल्हापूरच्या बाजारात.
कोल्हापूरच्या बाजारात.
कोल्हापूरच्या बाजारात.
कोल्हापूरची अंबाबाई नक्षीदार नक्षीदार.
कोल्हापूर.